नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्नित असलेल्या सुलोचना बेल्हेकर सामाजिक व बहुउद्देशीय शिक्षण संस्थेअंतर्गत कृषी महाविद्यालये भानसहिवरे येथील ग्रामीण कृषी जागरूकता व कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत कृषीदूत आले असता शेतकऱ्यांना शेतीविषयक ॲपची माहिती दिली. या कार्यक्रमाअंतर्गत कृषीदूत गवळी विकास, गरड प्रदीप, गिरमकर ओम, खिलारे सचिन, पेहरे सचिन यांच्याकडून घोडेगाव येथे शेतकऱ्यांना शेतीविषयक ॲपची माहिती देण्यात आली. दामिनी, प्लंटिक्स, फुलेजल, ई पीक पाहणी, फसल, किसान सुविधा, पीएम किसान इत्यादी ॲपविषयी माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांची होणारी पीक नुकसान व आर्थिक वाढ, उत्कृष्ट व दर्जेदार शेती हे उद्देश लक्षात ठेवत शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच तसेच विद्यमान सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य व बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मनोज माने व कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक गवळी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. Samajsheel News, Nevasa, Ahmednagar.